नेऊन टाका.
ए, काय म्हणतोस काय?
आधी ह्याला उचला आणि नेऊन टाका.
कुठं शेलपी
अरे
अला मी याला शाले
शालेत
मग शाळेत हा
तसाच त्याला उचलला आणि शालेत नेऊन टाकला. आणि फटकी भली त्या बाईनं वर, फटकी भली त्या बाईनं वर.
कोणावर?
बाई नु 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 नु.
पहिलाच माझ्या पोलाला उठवला नाही.
काय
अरे वाकड्याचा फोन
म्हणजे काय?
हुशारच.
अरे साधा तुझा नाही मेला माझ्यापेक्षा हुशार आहे.
मग
हा मग
मग
हा, आणि पहिलाच माझ्या पोलाला उठवला नाही.
बापसापेक्षा हुशार असणारच. हा काय बोलल्या?
आणि काय म्हणा माहितीये? म्हणाला अरे ए बाबू,
हा हा
लहान आहे ना मग बाबूच म्हणणार.
बाबू आहे म्हटलं बाबूच म्हणणार.
मग
अरे ए बाबू, मला सांग, तुमच्या घरात सगळ्यात लहान व्यक्ती कोण?
बाबू म्हणजे तोच असणार.
तोच असणार बारका.
अरे मेले फटकी भली तुमच्यावर असं म्हणाला.
काय मग
अला माझा पोल मध्ये साधा सुद्धा नाही आहे.
हुशार ना, वाकड्याचा
हुशार एक नंबर.
मग माझ्या पोलाने काय सांगितलं माहिती
पोरगा.
काय सांगितलं?
काय? बायनो, आमच्या घरात सगळ्यात लहान व्यक्ती कोण माहिती आहे काय?
कोण?
म्हणाला माझा पप्पा. अला मेला,
पोरगा हुशार.
पोरगा हुशार, वाकड्याचा पोरगा गेला.
अला मेलाच मला प्रश्न पडला, म्हटलं आमच्या घरात मी लहान कसा?
हा
मग त्या गुलामान असं का सांगितलं माहितीये काय?
का?
बाईनी नुनी अथई चलनी
हा
बाई नु नु नु
अथई चलनी, तुझ्या घरात तुझं पप्पा लहान कसं ले? त्याच्यावर तर काय म्हणा माहितीये?
काय म्हणला?
हा
म्हणाला बाईनू लाटलं झाली ना लाटलं ते मला एका कोपऱ्यात झोपवतात आणि स्वतः आईच्या कुशीत जाऊन झोपतात.
हा हा
म्हणून म्हणाला माझा पप्पा लहान आहे.
हा
बघ बरोबर बोलला.
मग बरोबर
मग
हुशार पोरगा.
बाई बाई नुनूनी लगेच दुसरा विषय घेतला नाही, त्या इशाऱ्यात सोडून दिला नाही.
दुसरा
लगेच दुसरं घेतलं
लगेच दुसरा विषय घेतला नाही. काय म्हणा माहिती आहे?
काय बोलल्या?
अरे हे बाबू, सगळ्यात जास्त बल्ब कुठले बोलतो?
कुठं?
सगळ्यात जास्त बल्ब कुठले बोलतो?
फ्रीज मध्ये.
फ्रीज मध्ये.
अरे मेला सांगणार, तू कधी
मग
मग
शाळेत गेलेला आहेस काय?
मग पहिलीला
अरे मेलाच माझ्या पोरान बरोबर उत्तर दिला.
कुठं सांगितलं?
काय सांगितलं माहिती आहे?
काय?
सगळ्यात जास्त बल्ब माझ्या पप्पांच्या दारूच्या गालचात पडतो.
पोरगा हुशार, पोरगा हुशार, पोरग्याची काय चुकी नाही.
अरे माझा पोर आपला ऐकतोय काय? बाईनी हा पण विषय सोडला नाही, बाईनी हा पण विषय सोडला नाही. आणि काय विचारलं नाही माहिती आहे? काय विचारलं नाही माहिती आहे काय?
काय विचारलं नाही?
म्हणा हे बाबू, समजा समुद्राच्या मधोमध एक लिंबाचं झाड लावलं आणि त्या लिंबाच्या झाडाचं लिंबू तुला काढून आणायला सांगितलं तर कसले आणशील?
हा हा
कसं आणशील?
कसं आणले?
मी दगड मारेल, तू काय करशील?
जर टाकीन मुचका फोडून छाप. मी सांगतोय ना.
मग छान छान हुशार आहे.
हा, माझ्या पोल्यान काय सांगितलं माहितीये काय?
मग
काय सांगितलं?
म्हणाला बाईनो, मी म्हणाला उलट उलट जाईन आणि त्या झाडाचा लिंबू घालून आणीन.
वाकड्याचा बघा पंखाचा उठणारच.
हुशार.
मग
अरे मेला तुझ्या आईची का तुला पंख दिली आहेत काय?
मग उडत उडत गेला.
याला तर असं मग बाई नुनू पण म्हणाल्या म्हणाल्या उला तुला जायला का तुझ्या आईची तुला पंख दिलेले आहेत काय?
हा. हा.
बरोबर आहे. मग
अच्छा म्हटलं माझा पोल्या ऐकतोय, माझा पोल्या पण तापला, माझा पोल्या तापला.
मग काय बोलला? हा. वाकड्याला
आणि बाई नुनू ना काय म्हणा माहिती आहे?
काय म्हणाला?
काय बोलला?
म्हणा बाई नुनू उला तुला जायला पंख काय माझ्या आईची दिले नाहीत, पण समुद्राच्या मधोमध लिंबाचं झाड काय तुमच्या बापसा लावणार आहे?
सांगू शकत नाही.
असं म्हटल्यावर बाई नुनूनी माझ्या पोलाचा विचार सोडला नाही. माझ्या पोला सांगितलं की तू काय दहावी पर्यंत शाळेत येऊ नको, तुला सरकारने पास केलेला आहे.
बरोबर आहे. वाकड्याला मग असं रे बाबा.
म्हणजे काय तर सगळं जाऊ दे, मला इथं लोला लावू कशाला
हा.
अरे
आले?
काय
मेलाच बोलवलं ना,
मग
आम्ही तुला बोलवलं.
तुला बोलवलं.
अरे मला त्यात माझी जीभ तोतली आहे ना,
काय
काय आहे?
माझी जीभ तोतली आहे ना,
अरे चोचरी
अच्छा,
मग हा
चोचरी
स्वतडा बोलतो.
कशाला आली लोला लावू?
अरे ए, तू सांगतोय, तू सांगतोय.
हा हा
मी सांग, मी तूच सांग आता.
हे बघ,
ह्या मेले काय मेले मगात काय ते खायला आली नाही
आम्हा पोर जेवलेलं
अरे
बोल बोले जेवले दिसत नाही तर. हा
नाही नाही.
आपल्याला देव बाप्पांनी कामगिरी दिली.
कुणी तुझ्या पप्पानी?
अरे देव बाप्पांनी
अरे कृष्णदेव कृष्णदेव आपले मग पूर्ण झालं वाटतात.
देव बाप्पानी. मग ह्या मेल्या नीट नाही सांगतो मग. हा
पुढचं का सांगू दे की मी सांगू?
तू सांग.
हा, सोळा सत्र
हा हा गोपिका
तीनशे साठ गोपिका गोपिका
हा हात माठ भरून काय?
काय सांगतोस काय? हा हा
मग त्या बाजारात चालल्यात बघ.
अरे मेल्या त्या जाईना का माझ्या बापसाचं काय जात?
ए तिघावांच्या बापसातच जातय.
हा आता आहे होय,
मग आपला पिंपळाच्या वारी अटक करायची बघ.
हा मग
त्यांना आत्ता हलवेन मी, त्यांना मी आत्ता हलवेन.
मग आमच्या हुशार कोण आहे
अरे मी
म्हणून तर तुला बोलवला.
म्हणून तुला आम्ही बोलवलेलं.
म्हणजे काय?
मग
हा पण त्या गवळणी आहेत तरी कुठले?
तू अजून गवळी बघतच नाही, वाटतोला लागले याचं.
हे दाखव दाखव.
मग
अरे येताना किती होता ढिगाभर भेटल्या असतील.
काय सांगतोस काय?
मग नाही
तर दही दूध सगळं संपलेलं होतं. गवळणी आहेत तरी कुठं?
हे बाबा दाखव.
तुला बघायचे आहेत या माझ्या कशा बघशील?
हा कशाकडं?
या भोका ग.
कोणाच्या भोकाक?
अरे या टोका का बघायचं टोका
अरे काठीच्या टोकात.
काठीच्या टोकातलं.
हा
ह्या मेला त्याच्या काठीला भोक आहे ना हो?
हा मग ते तो भोकाकडे बोलला.
हा इकडून बघितलं तरी चालेल, इकडून बघितलं तरी चालेल, बरोबर तुला दिसणार.
हा हा दिसायचं तू दिसणार.
मग बघ लक्ष इथं पाहिजे, इथून हटला नाही पाहिजे.
हा हा इथं. हा नाही पाहिजे.
अरे न्यायला तो बघतोय कुठे?
ए अरे यम आहे का यम गवलनी नाही आहे.
अरे मेला मिशीवाल्या गवळणी पण आलेली आहे. हा मिशीवाल्या गवळणी पण आली आहे.
अरे मेला तू बघतोस कुठं?
तुझ्या भोका गेला मग
माझ्या भोगा का नाही, काकीच्या टोका का बघायचा तुला.
असं आहे होय.
हा मग
सुदामा दाखवा बरं.
हा मी टाकतो.
हे बघ.
काय?